मतदारांनी टाकलेला विश्वास सार्थ करून प्रभागातील विकास कामांना प्राधान्य देणार भारती धाबुगडे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिलेली संधी आणि माझ्या प्रभागातील मतदारांनी माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून प्रभागातील मूलभूत सोयी सुविधांसह विकास कामांवरती भर देऊन लोकांच्या कामांना प्राधान्य देणार असल्याचे तासगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील नूतन नगरसेविका भारती धाबुगडे यांनी सांगितले. त्यांच्या या यशस्वी निवडीनंतर त्यांचा बस्तवड येथील ज्ञानेश्वर सावंत विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक प्रभाकर थोरवत, निवृत्त कृषी अधिकारी बजरंग कोरटे, भारतीय जीवन विमा निगमचे निवृत्त विकास अधिकारी शहाजी भोसले यांच्यासह इतर मान्यवरांनी सत्कार केला. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
मी श्रीमती भारती अशोक धाबुगडे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उमेदवार म्हणून उभी राहिली होती. काकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. त्याची पोचपावती म्हणून सर्व माता भगिनींनी, वडीलधाऱ्या मंडळींनी मला तेराशे सदतीस मतांनी निवडून दिली. त्यांचे मी आभारी आहे. सर्व कार्यकर्त्यांनी रात्री अहोरात्र कष्ट करून मला जे ह्याची पोचपावती दिलेली आहे मी ती त्याचं मी आभारी आहे. शतशः ऋणी आहे मी त्यांची. दोन हजार सोळा मध्ये मला काकांनी उमेदवारी दिली होती. त्यामध्ये थोडक्या मतांनी मी अपयशी झाले होते. त्यानंतर सुद्धा काकांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून पुन्हा उमेदवारी दिली मला आणि त्याची पोचपावती म्हणून ह्या सर्व या वार्ड क्रमांक नऊ मधील मतदार बंधू भगिनींनी मला जास्तीत जास्त मतांनी निवडून दिले, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. पाच वर्षात मी रस्ते, लाईट, ड्रेनेजचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, ही सर्व कामे मी अगदी मनापासून करीन. प्रत्येकाच्या सुखदुःखात मी सहभागी राहीन, ही माझी जबाबदारी आहे. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, ज्योती काकी, विजयाताई, नूतन नगरसे सेवी नूतन नगराध्यक्षा ज्योती ही विजयाताई पाटील यांनी माझ्याबरोबर प्रभागामध्ये सक्रिय राहिल्या माझ्याबद्दल, त्यामुळे मला हे यश मिळालं आहे. त्यांची मी खूप खूप आभारी आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.